श्री स्वामी समर्थ. आज आपण गुरुचरित्रातील 21वा अध्यायामध्ये काय लिहिले आहे ते बघूया. ही सेवा आपण दर गुरुवारी केली तर आपल्या इच्छा कंप्लीट होतील. जेव्हा पण तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाशाल त्याआधी तुम्ही एक नारळ घ्या. त्या नारळाला लाल कलरचा दोरा गुंडाळून स्वामींच्या मंदिरात जाशाल तेव्हा तुम्हाला औदुंबराचे झाड दिसते. त्या झाडाला तुम्ही 11 प्रदक्षिणा घाला. नारळ आपल्या हातातच राहू द्यायचे आणि बोलायचे आहेत, मंत्र पण बोलायचा आहे आणि आपली इच्छा पण मनातल्या मनात बोलायची. मंत्र आपला साधा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, आणि आपली इच्छा पण बोलायची. 11 प्रदक्षिणा घातल्यानंतर नमस्कार करून केंद्रात जायचंय. केंद्रात स्वामींच्या पादुका असतात, त्या पादुकांजवळ आपले नारळ ठेवून आपली इच्छा बोलायची. असं आपण 11 गुरुवार केल्याने आपली इच्छा कंप्लीट होते.